नमस्कार मित्रांनो. सो माझा पहिलाच ब्लॉग आहे. सो एक मिनटं. ए साई, श्रुतीचा फोन आलाय.
हॅलो.
तर मित्रांनो, आज मी कुठेतरी जाणार आहे आणि आता मी ऑफिसला आली आहे आणि <laughs> ए बाई, आणि एक गप्पा बस रे, मला लाज वाटते रे. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि हा कंटिन्यू तुम्ही बघा. सो ही आहे माझी फ्रेंड श्वेता. सो आता आमचा लंच टाईम झाला आहे आणि आम्ही इथे क्रिकेट खेळायला आलो. आणि ही आहे अश्विनी. हाय. तर असं वाटतं आज पावसाचं वातावरण वाटतंय आणि पाऊस पडेल असं पण वाटतंय. बघू, गडगडते भरपूर आणि नको आहे मला पाऊस. पहिलाच पाऊस मला खूप आवडतो आणि आत्ता नको आहे मला पाऊस. व्ह्यू छान येतो आपण, मस्त वाटतं, पण पाऊस नको आहे. चिकचिकीत वाटतं मला, एकदम इरिटेट होतं पावसाने.
येते का?
बॅटिंग भरपूर मस्त केली आणि बॉलच हरवला मी. आम्हाला सध्याला काहीच काम नाही, आम्ही इथे टाइमपास
मी तुला नाही बोलू शकत काय.
थोडासा बोलतो अजून.
करतोय.
शूज लेना पड़ेगा ना, शूज लेना पड़ेगा, फिर बाद में तेरा भाई उधर ही बैठेगा, उधर ही बैठेगा.
ह्या दोघी जणी अशा उभ्या राहिल्या जसं काही ह्यांना पनिशमेंट दिली. अशा आमच्याकडे एम्प्लॉईज आहेत.
हो, बघू दे.
मग फ्लोअरवरती काम पण नाही.
तुम्हाला हवे असतील तर घेऊन जा.
विलाग चालू केलेस?
जस्ट सुटले आत्ता जॉबवरून आणि माझी फ्रेंड माझा खाली वेट करते. कधी सॅटरेडे असतो तेव्हा लवकर सुटतो आम्ही आणि मस्त वाटते एकदम. तर थोडं लवकर जाईन, थोडं लवकर, एकदम लवकर नाही. थांबले बाहेर. चला आता घरी निघेल पटापट. चल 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 चल. आता पोहोचेन घरी. बापरे, ही मुंबईची दगदग. मुंबईला जे म्हणजे बॅचलर राहतात आणि ट्रॅव्हलिंग करतात त्यांचं काय होत असेल देवास ठाऊक, पण मला माझं माहिती आहे काय होतंय. आता मी बसमध्ये बसले, फ्रेश वगैरे झाले आणि गावाला जायला निघाले आता. आणि बसमध्ये कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे.
वगैरे बाकी कोणीच नाही आहे बसमध्ये. आता मी जाते माझ्या गावी. स्टेशनला आले आता. तर जी भेटेल त्याच्यानी जाणार. कोकण कन्या भेटेल कदाचित, कोकण कन्याने जाणार. लेडीज डबा यार, लेडीज डबा खूप लांब असतो, भेटत भेटत नाही. गेल्या वेळी पण असंच झालं. गेल्या वेळी सुद्धा एवढं लांब एकदम जायला लागलं. 7 नंबर अजून खूप लांब आहे आणि हा प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे. ह्या प्लॅटफॉर्मला जायला अर्धा तास लागतो बाई. कसं आहे इकडे जर लेडीज असेल तर काय वाटत नाही, बट लेडीज नसेल तर मग भीती वाटते थोडीशी. लोकमान्य टिळक लागली आहे आता. इकडे सगळे गावाला जाणारेच माणसं आहेत, सगळ्यांच्या मोठमोठ्या बॅगा आणि सगळे गावालाच जातात. खरं तर मला तर बाबा आंबे बिंबे खायचे आहेत. ते बाबा लाईन लागली आहे मोठी. हाय शपथ, सगळे अशा तोंडाकडे बघतात ना, लाज वाटते. मी तर अशी चालली आहे की बाबा माझे म्हणजे यूट्यूबरच झाले मी आता, अशी चालली. बापरे, लेडीज डबा एकदम पाठी आहे आणि मी पुढे येऊन थांबली होती. नशीब मी पोलिसांना विचारलं, नाहीतर मी आता तिथेच थांबलेली. किती वेळ बसून होते. माझ्यासोबत असंच होतं, नेहमी होतं असं. 2-4 फेऱ्या मारल्याशिवाय मला काय समजत नाही. आता गाडीचा वेट करूया, कधी येते गाडी. फायनली आत्ता जस्ट पोचले चिपळूणला. अवस्था खूप बेकार झाली आहे. शी, बघू आता माझी मम्मी येते काय घ्यायला मला, नाहीतर मला बसनीच जावं लागेल. माझी मम्मी येत नाहीये कारण की तब्येत ठीक नाही तिची. बघू आता आपणच जायचं. बससाठी थांबा, असं ते गावची मजा घ्यायची. वडापाव खाते, वडापाव, गरम गरम वडापाव. वाल्याने वडापाव पार्सल दिला, बरं गेलं. आता मी जाते माझ्या घरी घरी घरी. बस कुठे येते बाई? बससाठी लाईन भेंडी खूप मोठी आहे बससाठी लाईन. ही कोणती लाईन आहे काका? बहादूर शेखला जाईल नाही?
एवढी मोठी लाईन आहे, एक मिनटं तुम्हाला दाखवते. तर गाईज, आता अर्ध्या रस्त्यावर आहे. आता थोड्या वेळाने पोहोचेन घरी आणि एकटीच चालली आहे, कारण की थोडासाच रस्ता आहे, मग कशाला उगाच कोणाला काय बोलू. आणि आपलंच आहे, घाबरत वगैरे नाही मी. आत्ताचे किती वाजलेत? 5-6 झालेत. आत्ताचे 5-6 ना, अंधार आहे. अजून थोडाच वेळ आहे घरी पोचायला, थोडंच अंतर आहे. आत्ताच्या वेळेला लोक जॉगिंग करायला येतात 5 वाजता. मला बघून बोलतील कुठून आले. ये, मी माझ्या बिल्डिंगपर्यंत पोहोचले. येस, माझ्या घरी इथंच आहे. So excited. चला, पप्पांनी बघितलं मला, हे फालतूगिरी करते. फालतूगिरी नाही आहे पण चला, मी आता उद्या ब्लॉग करेन. हा ब्लॉग इथेच संपवते, एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye, good night.